श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर पितृपक्ष म्हणजे काय आणि पितृपक्षामध्ये काय करावे, पितृपक्षाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. तर पितृपक्ष म्हणजे श्राद्ध पक्ष. हा कालावधी हिंदू धर्मातील सोळा दिवसांचा कालावधी असतो. तर पितृपक्ष म्हणजे जे पितृ आपण करतो तो कालावधी कधीपासून चालू होतो ते सांगते. भाद्रपद पौर्णिमेनंतर दुसऱ्या दिवशी सुरू होतो आणि अश्विन अमावस्येला संपतो. तर पितृपक्षाचे महत्त्व काय आहे? पूर्वज प्रसन्न झाले तर आपल्याला आपल्या वंशात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती येते. पितृदोष कमी करण्यासाठी हा काळ सर्वात प्रभावी मानला जातो. तर ह्या पितृपक्षामध्ये फक्त विधी नसून तर कृतज्ञतेचं प्रतीक आहे. आपण ज्या पूर्वजांमुळे या जगात आलो त्यांना स्मरण करणं. तर पितृपक्षामध्ये काय करतात? श्राद्ध व तर्पण. तर तर्पण कसं करायचं ते सांगते. कुशा, तीळ, पाणी हे आपल्या हातावर घेऊन दक्षिण दिशेला तोंड करून हे पाणी आपल्याला ताम्हणात सोडायचं आहे आणि ज्या पितरांसाठी आपण हे श्राद्ध करत असतो त्या पितरांचं नाव घेऊन हे पाणी आपल्याला ताम्हणात सोडायचं आहे. ह्याला तर्पण विधी असं म्हणतात. आणि पिंडदान का करतात तर ते सांगते. पिंडदान हे पितरांच्या शांतीसाठी केलं जातं. तर अन्नदान हे कोणाला करावं? तर गाई, कुत्रा, कावळा तसेच ब्राह्मणाला सुद्धा आपण अन्नदान केलं पाहिजे. आता ब्राह्मणाला अन्नदान म्हणजे ब्राह्मण जेवत नाही पितरांच्या घरी, मग त्यांना काय द्यायचं? तर त्यांना काशी भोपळा असतो, म्हणजेच त्याला कोणी कोणी लाल भोपळा पण म्हणतं. तर तो लाल भोपळा त्यातला चतकोर भाग किंवा अर्धा भोपळा तुम्ही देऊ शकता. आणि त्या भोपळ्याचं फूल पण मिळतं, ते फूल द्यायचं. बाकी आपल्याला आपल्या घरातलं तांदूळ, हरभऱ्याची डाळ, पीठ आणि दक्षिणा, गूळ हे सगळे हे सगळे ह्या सगळ्या वस्तू आपण ब्राह्मणाला द्यायच्या असतात. म्हणजेच हे दान केलं जातं आणि ब्राह्मणाला दिलेलं हे दान खूप चांगलं असतं असं म्हणतात. ब्राह्मणाचे पायसुद्धा ह्या दिवशी पूजा केली जाते. ब्राह्मणांच्या पायाची, गाईचीसुद्धा पूजा केली जाते. गाईचीसुद्धा हळदी कुंकू वाहून सगळ्यात अगोदर पाणी घालून हळदी कुंकू वाहून आणि गाईलासुद्धा म्हणतात की भोपळ्याचं जे फूल असतं, भोपळ्याच्या झाडाला जे फूल येतं पिवळ्या कलरचं, ते फूल गाईच्या पायापाशी ठेवायचं आणि गाईलासुद्धा डाळ आणि गूळ हे खाऊ घालायचं असतं. ह्या पद्धतीत गाईची पूजा केली जाते ह्या पितृ पंधरवड्यामध्ये. ज्या दिवशी आपली पित्र असतात त्या दिवशी ही पूजा करायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला अन्नदान करायचं आहे. आता जेवढी माणसं तुम्हाला, जेवढी लोकं तुम्हाला जेवायला घालता येतील तेवढं तुम्ही त्यांना जेवायला घालू शकता. म्हणजेच अन्नदान हे खूप चांगलं आहे केल्यामुळे. आता काय होतं की बघा, काही काहींना जर आपल्या पितरांची तिथी जर माहिती नसेल, मग असा प्रश्न येतो की मग आम्ही पित्र कधी करायची? तर त्यांनी पित्र शेवटच्या दिवशी म्हणजे अमावस्या असते, सर्व पित्री अमावस्या असते त्या दिवशी तुम्ही पित्र करू शकता. तर पितरांसाठी असं सांगितलं आहे की शास्त्रामध्ये सहा महिन्याचा दिवस असतो आणि सहा महिन्याची रात्र असते, हे शास्त्रात सांगितलेलं आहे. ह्यालाच आपण दक्षिणाय आणि उत्तरनाय असं म्हणतो. आता अजून एक असा प्रश्न पडतो की एकवीस सप्टेंबरला सूर्यग्रहण आहे तर त्या दिवशी काय करायचं? त्या दिवशी जर पित्र येत असेल कोणाची तर त्या दिवशी काय करायचं? तर एकवीस सप्टेंबरला जे ग्रहण आहे ते आपल्या भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्या ग्रहणाचा सुतक काळ हा हा सुद्धा आपण विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध व तर्पण करण्याची कोणतीही अडचण येणार नाही, त्यामुळे तुम्ही ह्या दिवशी पित्र करू शकता. तर असा एक प्रश्न येतो की महिला पित्र करू शकतात का? म्हणजे जी श्राद्ध विधी असते ब्राह्मणासमोर बसून ती महिला करू शक शकते का? तर हे सगळी माहिती शास्त्रानुसार गरुड पुराणामध्ये दिलेली आहे. खरं तर श्रद्धेने श्राद्ध घडत असतं. जर तुमच्या घरात जेंट्स कोणी नसेल पित्र वगैरे करायला किंवा हे श्राद्ध विधी करायला, तर तुम्ही जी घरात लेडीज असेल ती सुद्धा करू शकते, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नसतो. त्यामुळे तुम्हाला या पंधरा दिवसात, या पंधरावड्यामध्ये तुमच्या पितरांची तुम्हाला खूप सेवा करायची आहे. जेवढी तुम्हाला करता येईल तेवढी सेवा करा. आता बऱ्याच ठिकाणी बघा दिवा पण लावला जातो पंधरा दिवस दरवाजाच्या बाहेर, म्हणजे दक्षिण दिशेला. प्रत्येक भागाभागांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे. आणि अजून एक सांगते की जर तुमची पित्र समजा सप्तमीला असेल तर आणि तुमच्या जर घरातलं म्हणजे एकदम घरातलं जवळचं जर कोणी एक्सपायर झालेलं असेल आणि तुमची पित्र जर सप्तमीला येत असेल तर तुम्ही ती पित्र नाही करू शकत, कारण ती पित्र करण्याचा अधिकार नसतो त्या वर्षी. कारण ज्या व्यक्ती जी व्यक्ती एक्सपायर झालेली आहे त्या व्यक्तीची जर चौथ भरणी झाली तरच ती त्याच्या दुसऱ्या वर्षी तुम्ही पित्र करू शकता, अन्यथा नाही. कारण ते त्या व्यक्ती कारण आपल्याला तशी परवानगीच नसते. जी व्यक्ती एक्सपायर झालेली असते तिची अगोदर चौथ भरणी करायची आणि नंतर जरी तुम्ही सर्व पित्री अमावस्या येते त्यावेळेससुद्धा केली पित्र पण तरी पण चालते, त्यावेळेससुद्धा तुम्ही करू शकता मग, नाहीतर मग डायरेक्ट पुढच्या वर्षी तुम्ही पित्र करू शकता. ह्या सगळ्या पद्धती, ह्या सगळ्या रूढी ज्या पूर्वजांपासून आलेल्या आहेत त्यानुसारच आपण ह्या पाळल्या पाहिजे आणि केल्या पाहिजेत. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.